तर नमस्कार, मी Nikita Dange तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनेलवरती मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच प्रार्थना आहे. तर आजचा विषय असा आहे की आपल्या महिलांचा सर्वात जवळचा आवडीचा विषय म्हणजे साड्या. तर प्रत्येक कोणता पण फंक्शन असू दे, काही असू दे, आपल्याला प्रत्येक वेळी वेगळी वेगळी साडी पाहिजे असते. सगळ्यांच्यात उठून दिसायचं असतं. त्यासाठी पहिला तर आपली साडी छान अशी आवरून आपण गेलेला असं आपल्याला पाहिजे असते. तर माझ्या डोक्यात मगाशी असं विचार आला की मी सहजच कपाट लावत होते, म्हटलं आपल्याकडे ज्या ज्या छान छान साड्या आहेत, जास्त काही नाही आहेत माझ्याकडे, पण जेवढ्या आहेत तेवढ्या तुमच्यासोबत थोडं शेअर करावं, तुम्हाला माझ्या साड्यांचं कलेक्शन दाखवावं असा मी विचार केला. तर जास्त वेळ न घालवता चला मग बघूया. सगळ्यात पहिला माझ्या खूप मनाच्या जवळची एकदम साडी म्हणजे माझ्या लग्नातली ही मेन साडी, जी लग्नात मेन कार्यक्रमावेळी जी घातली होती ती साडी. त्यावेळी असा साऊथ इंडियनचा खूप ट्रेंड होता, त्यात पण मला अशी ती रेडवाली साडी नको होती, म्हणजे जी प्रॉपर त्यावेळेस सगळे ब्राईड घालत होते. मी अशी थोडी धूपछावमध्ये घेतली होती मी अशी. त्याचा पदर वगैरे तुम्हाला दाखवते. ही माझी लग्नातली मेन साडी होती. आणि त्याच्यानंतर तर ही मला माझ्या साखरपुड्याच्या वेळेला मिळालेली होती साडी. सगळ्या माझ्याकडे ऑलमोस्ट काठपदरमध्येच साड्या आहेत, पण मला सगळ्याच खूप आवडतात. ही पण माझ्या मम्माची साडी आहे. ती टीचर असल्यामुळे 15 ऑगस्ट 26 जानेवारी तिला कंपल्सरी व्हाईट कलरच्या साड्या लागायच्या, त्यामुळे 2-4 होते तिच्याकडे, त्यामुळे ही मला खूप आवडायची, त्यामुळे ढापली. आईची वस्तू काय नाही, आपली काही एकच आहे. आणि ही मला माझ्या पहिल्या संक्रांतीच्या वेळेला माझ्या मम्मीनी म्हणजे माझ्या सासूबाईंनी मला ही गिफ्ट केलेली होती साडी संक्रांतीची. हा त्याचा पदर आहे असा.
ही एक लग्नाच्या सगळ्या साड्या काढल्या होत्या त्यामधली ही एक साडी आहे. म्हणजे मी ही गोंधळाच्या वेळेला नेसलेली होती. म्हणजे ही काही अशी ऑकेजनली घेतलेली नव्हती, बट जो बस्ता काढलेला त्यावेळेस ही एक साडी काढलेली होती. मला खूप आवडलेली. याची बॉर्डर आणि याची बुट्टे आहे त्याच्यावरती रेडमध्ये, माझा फेवरेट कलर. ही पण ज्यावेळी लग्नाचा बस्ता काढला होता त्यावेळेस ही साडी खूप छान आहे. साडी ही पिंक कलरमध्ये खूपच सुंदर आहे, नेसल्यावर खूप छान वाटते ही साडी. ही अशी एक साडी आहे. सगळ्या ऑलमोस्ट काठपदरच आहेत माझ्याकडे. ही एक आहे. ही ॲक्च्युली खूप वर्षांच्या पूर्वी मला माझ्या बहिणीने दिलेली होती, माझी दीदी तिने दिली होती. आणि ड्रायक्लीन करून आणल्यामुळे अशी थोडीशी नवीन छान वाटते. हा तिचा पदर आहे गोल्डनमध्ये. मला आधी खूप आवडायच्या अशा ग्रीन, रेड, असे डार्क कलर. ही एक साडी आहे माझ्याकडे, जी आता मी जशी हाताला येईल तशी दाखवत जाते. ही ॲक्च्युली माझ्या मम्माची साडी आहे, जी तिला तिच्या मम्माने दिली होती आणि ती मी वापरते सध्या. मला खूप आवडते ही साडी लहानपणापासून, त्यामुळे लग्नानंतर मी ढापली, माझ्याकडे घेऊन आले ही साडी. <laughs> आणि आता ही माझ्या मम्माची लग्नातली शालू, खूपच जड. ह्याचं ॲक्च्युली हे जे काठ आहेत ना, हे चांदीच्या जरीने केलेले वर्क आहे, त्यामुळे दिसते. खूप हेवी आहे साडी ही. म्हणजे ॲक्च्युली ह्याला काय खडे वगैरे स्टोन वगैरे काहीसुद्धा नाही आहे, तरीसुद्धा खूप हेवी आहे. म्हणजे ह्याचे तारेचंच वजन एवढं आहे की साडी खूप हेवी होते. त्यामुळे अशी ही माझ्या मम्माची साडी आहे, एक लग्नातला शालू. आणि त्यानंतर मी जेव्हा लग्नानंतर माझा दादा पुण्याला असतो, दादा बहिणी त्यांच्याकडे गेली होते, तर त्यांनी मला ही एकदम छान अशी साडी नेटची नेसवलेली होती. अजून ह्याची घडीसुद्धा मोडलेली नाही आहे, पण एकदा नक्की मी कशात तरी घालेन कोणत्या तरी फंक्शनमध्ये. अशी नेटची छान पार्टीवेअर साडी आहे ही.
आणि जरा वहिनी आणि दादाकडून आल्यामुळे खूपच स्पेशल आहे. त्यानंतर लग्नात ज्या वेळेला एंट्रीच्या वेळेस जी साडी ॲक्च्युली मला माझ्या मावशीने घेतली होती. ह्याला असं कॉपर बॉटम म्हणजे कॉपरची जरी आहे ह्याला काठपदरला. खूपच छान साडी आहे ही पण. हे बघा, असा काठ आहे त्याला. ही एक साडी आहे. मला ॲक्च्युली आठवत नाही आहे मला कोणी नेसवली होती अशी. खूपच छान आहे. पण ज्यांना अशी साधी लेसची नुसता साडी आवडते ना त्यांना खूप छान आहे. म्हणजे मला खूप आवडतात अशा साड्या, नुसता लेस आणि थोड्या प्लेन अशा, एकदम नेसायला सोबर छान. अगेन ही माझ्या मम्माची साडी आहे आणि ती तिच्या मम्माकडून तिला मिळालेली. ही अशी जरी काठवाली. ही माझ्या सासूबाईंची साडी आहे. मला आवडली म्हणून मी घेतली होती नेसायला, ती माझ्याकडेच राहिली आहे. ते तर माझीच झाली. ही मे बी माझ्या मोठ्या नणंदबाई आहेत त्यांची साडी आहे, इथेच राहिली होती ती, त्यामुळे मी एकदा दोनदा वापरून माझ्या सुटकेसमध्येच राहिली ती. तर माझीच झाली दीदी. त्यानंतर ही एक साडी आहे. ही पण लग्नात कोणत्या तरी फंक्शनला नेसायसाठी अशी छान आहे साडी. ही पण माझ्या मम्माची साडी आहे. माझ्या मम्मीची खूप साड्या ढापल्यात मी. याच्यावर असे मोर वगैरे आहेत. खूपच छान साडी आहे ही. तिने मे बी ही साडी सोलापूरवरून घेतली होती. सोलापूरला खूप छान साड्या मिळतात, कमी रेंजच्या पण, आणि क्वालिटी खूप छान असते. ही साडी माझ्या आजीची आहे, म्हणजे माझ्या पप्पांच्या मम्मीची साडी आहे ही. खूप छान आहे. म्हणजे त्यांनी मला अगदी असं प्रेमानं दिली होती नेसायला. त्यांचा ब्लाऊज आणि साडी खूप छान दिसते नेसल्यावर ही पण. आणि अशा आजीच्या मम्मीच्या साड्या वापरायला खूप मजा येते. आपली साडी किती का चांगली असते ना, त्यांचीच साडी चांगली वाटते आपल्याला. ही खूपच हेवी साडी आहे, म्हणजे उचलायला पण त्रास व्हायला मला. तर ही माझ्या लग्नानंतर जी पूजा असते सत्यनारायणची, त्यावेळेस मी घालायसाठी घेतलेली होती साडी. तर वर्क सगळं असं एकमेकात अडकते, अशी पदर आहे याला. पूर्ण साडीवर वर्क आहे, खूप हेवी आहे खूप, त्यामुळे ही साडी उचलायला एवढा त्रास झाला आहे मला. मी घातलेली कशी माझं मला माहिती आहे. फक्त मी एकदाच त्या पूजेवेळी घातली, त्याच्यानंतर ही साडीला मी हात लावलेला नाही आहे. एवढी ओझी साडी आहे ती. एकतर साडी घालायचाच कंटाळा आहे मला आणि त्यातून एवढी ओझी साडी म्हटल्यावर नो. आणि आता तर बेबी आणि त्यात एवढी ओझी साडी घालायची म्हणजे ना रे बाबा, होत नाही आता अजिबात. ही साडी डोहाळ जेवणाच्या वेळेस माझ्या मम्मीने घेतलेली मला, अशी छान. ही पण थोडी साऊथ इंडियन टाईप लुकमध्ये आहे. ह्याला पण कॉपर बॉर्डर आहे, ग्रीन, कारण ग्रीनच लागते त्यावेळेस साडी. आता मोस्टली कोण कोण घालतात वेगळे वेगळे कलर, पण थोडं ट्रॅडिशनली बघायला गेलं तर अशा कार्यक्रमांना ग्रीनच साडी देतात. आणि ही एक माझी खूप फेवरेट आहे साडी. ही माझ्या मावशीने मला दिली आहे चोरोटीच्या वेळेला, पाचव्या महिन्यात जेव्हा चोरोटी करतात, जे तिसऱ्या किंवा पाचव्या असं करतात, पण आम्ही पाचव्यामध्ये केली होती. तर ही साडी चोरोटीची, ह्याचा पदर दाखवते तुम्हाला. मस्त. ही माझ्या दादा वहिनीने मला माझ्या भाचीच्या श्रीजाच्या बारशा वेळेला आत्याला घेतलेली साडी आहे ही पैठणीमध्ये. हा कलर खूप आवडलेला मला खरंच. आणि कॉम्बिनेशनला ग्रीन कलर आहे, अगेन फेवरेट. अशी ही खूप छान साडी आहे, खूपच मस्त आहे. आता एक फॅन्सी साडी आहे माझ्याकडे, पण ती मी अजून पण घातलेली नाही आहे. ह्याला असं टिकली वर्कमध्ये असं आहे ही साडी, लेस आहे अशी खाली, ही खूप छान आहे. आणि ही माझ्या हळदीची साडी आहे.
अशी लेस आहे ह्याला. ॲक्च्युली अशी साडी माझ्या दीदीकडे होती, मला खूप आवडायची. आणि माझं म्हणजे मी माइंडमध्ये असं ठरवलं होतं की मला अशी एक साडी पाहिजेल आहे, पाहिजेल आहे. आणि म्हणजे युनिवर्स तुमचं ऐकतं हे खरंच त्यावेळेला लक्षात येतं, जेव्हा आपल्या एक एक गोष्टी आपण विचार करत असतो असं व्हायला पाहिजे किंवा असं होईल का वगैरे, आपली इच्छा एवढी तीव्र असते की ती सहज होऊन जाते. आणि ही साडी मला माझ्या हळदीच्या वेळेस मिळेल अशी सेम, मला तर कल्पना पण नव्हती या गोष्टीची. आणि ही साडी मिळाल्यावर मला खूप आनंद झालेला खरंच. म्हणजे सेम टू सेम, काहीच फरक नाही आहे ती. आणि तिचं लग्न म्हणजे होऊन तरी 8-10 वर्ष मे बी झाले असतील तेवढे. आणि म्हणजे आत्ता 1-2 वर्षाच्या मागं ही साडी मला सेम भेटणं म्हणजे मिरॅकलच आहे. आणि पटकन उचलली मी. माझ्या दीदीनेच घेतलेली ही साडी मला लग्नात. ही तर खूप छान आहे साडी. ग्रीन आणि रेड कॉम्बिनेशन क्लास असते खरंच. हा त्याचा पदर आहे. ही मोस्ट टॉप 5मधली फेवरेट साडी आहे माझी, कारण बसायला पण खूप छान आहे आणि एवढी छान दिसते नेसल्यावर की विचारायला नको. त्यानंतर ही पण मम्मीची साडी आहे, म्हणजे माझ्या सासूबाईंची साडी आहे. खूप छान आहे साडी, नेसल्यावर तर खूपच सुंदर कलर आहे हा, म्हणजे एकदम रिचेबल. माहीच्या म्हणजे माझ्या मुलीच्या बारशा वेळेस मावशीने मला घेतली होती ही साडी. खूप हेवी साडी आहे ही. आणि मी तुम्हाला म्हटलं तसं सोलापूरला खूपच सुंदर साड्या मिळतात. असेल मे बी. आणि आता एक लास्ट म्हणजे ही परवा मी ज्यावेळेस घरी रिटर्न आले त्यावेळेस मला ही साडी नेसवली होती इकडे मम्मी दीदी त्यांनी. खूपच छान अशी कांजीवरम साडी आहे. ह्याच्यासाठी मी स्पेशल एक ब्लाऊज शिवून घेणार आहे, मी तुम्हाला दाखवेन.
तर असं हे छोटंसं माझं साड्यांचं कलेक्शन होतं. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि आता थोड्या थोड्या दिवसांनी व्हिडिओ पडतच राहतील, पण थोडासा मुलीमुळे मला एडिटिंग आणि थोडा आवाज देणं थोडं जमत नाही आहे, त्यामुळे थोडा डिले होते, तर प्लीज समजून घ्या. आणि भेटूया आता परत अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत गुड बाय.